तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. शिवशाहीचे नवीन लेटेस्ट कलेक्शन, परंपरा, राजसपणा आणि आधुनिक सौंदर्य यांचे अद्वितीय संगम म्हणजे शिवशाही पैठणी. यामध्ये खास बनारसी पैठणी, कांजीवरम, मोरपंखी व शालूंचा समावेश आहे, ज्यामध्ये प्रत्येक साडीचा रंग, डिझाईन्स आणि काठ तुमच्या सौंदर्याला अजून खुलवतील. शिवशाहीने यावेळी खास नवरीसाठी डिझाईन्स तयार केले आहेत. सौंदर्य, शालीनता व परंपरा यांचा खास समतोल साधणाऱ्या अशा खास साड्या वटपौर्णिमा, लग्न, साखरपुडा, हरतालिका, दिवाळी, भाऊबीज, कारण कोणतेही असो, साडी ही शिवशाहीची. यामुळे तुमचे सौंदर्य अधिक खुलेल, तसेच तुमची उपस्थिती देखील उठावदार करेल. आजच व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्यासाठी खास शिवशाही पैठणी बुक करा. सौंदर्य, दर्जा व परंपराचं गाठोडं तुमच्यासाठी. 2025चे नवीन कलेक्शन आम्ही सादर करत आहोत. यात बारीक जरीकाम असलेली, समृद्ध पल्लू असलेली व खास डिझाईनचे ब्लाऊज पीस, जे पारंपरिकतेला आधुनिक स्पर्श देईल. ज्या स्त्रियांना मोठे काठ आवडत नाही, त्यांच्यासाठी खास बारीक काठ असलेली डिझाईनची प्लेन साडी आणली आहे. आजच आपली आवडती साडी बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.